नमस्कार. चित्रपटसृष्टीत आपल्या दमदार अभिनयाच्या जोरावर सर्वोत्तम स्थान मिळवणाऱ्या एका 65 वर्षीय अभिनेत्याचे मध्यरात्री दुःखद निधन झाले आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहेत ते ज्येष्ठ दिग्गज अभिनेते व काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी YN Marathi news या चॅनलला अजून तरी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, बॅटमॅन अभिनेता val किल्मर यांचे वयाच्या 65व्या वर्षी दुःखद निधन झाले आहे. त्यांनी बॅटमॅन फॉरएव्हर या चित्रपटात बॅटमॅनची भूमिका साकारली होती. अभिनेता नुकताच घशाच्या कर्करोगातून बरा झाला होता. मात्र नंतर त्यांना न्यूमोनिया झाला व ते कधीच बरे होऊ शकले नाही. जानेवारी महिन्यापासून त्यांच्या ट्यूमरवर उपचार सुरू होते. मात्र त्यांची प्रकृती ही अधिकच गंभीर होत गेली व वयाच्या 65व्या वर्षी त्यांनी या जगाचा निरोप घेतला. त्यांच्या मृत्यूच्या बातमीने मनोरंजन विश्वातून मोठी हळहळ व्यक्त केली जात आहे. चित्रपटसृष्टीतील एक उभरता तारा हा कायमचा मावळला आहे. तर आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे या दिग्गज अभिनेत्याला भावपूर्ण श्रद्धांजली.